शहापूर येथे भाजपा कार्यकर्ता स्नेह मेळावा, माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांची उपस्थिती. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे रणशिंग फुंकले. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर खुटघर येथे स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. खुटघर शहापूर येथील कल्पना रिव्हर व्हिला येथे झालेल्या प्रमुख कार्यकर्ता मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकण्यात आले. मेळाव्यास माजी आमदार पांडुरंग बोरा, तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, महिला मोर्चा अध्यक्षा निशिकांता बोंबे, शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, कालुराम धनगर, शहापूर पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरट, दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर शिवाजी शेठ अधिकारी, TDC bank संचालक कैलास शेठ पडवळ, राजेंद्र भेरे, मजूर फेडरेशनचे संचालक अमोल तारमळे, गणेश राऊत, विलास घगे, कमलाकर घरत, प्रशांत खर्डीकर, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदुशेठ ढोळे, संचालक महेश पतंगराव, जयवंत तारमळे, बँकेचे गोंधळी साहेब पुंडलिक शिर्के, अविनाश शिंगे, कमलाकर घरत, जगन विशे, रुपेश गुजरे, नगरसेवक विनोद कदम, योगेश महाजन आदी उपस्थित होते. या मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक आणि केंद्र व राज्य सरकारच्या योजनांबाबत चर्चा करण्यात आली. भाजपचे सरचिटणीस सतीश सापळे यांनी सूत्रसंचालन केले. प्रमोद बसवंत, शरद उमवणे, विलास साबळे यांनी मेळावा यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली.